राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं संकट निर्माण झालंय. उन्हाळी पाऊस पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये विदर्भात ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सांगितलाय. नागपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, वर्धा, यवतमाळ, अकोला, हिंगोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्येच पाऊस तर पूर्व विदर्भात गारपीट देखील होईल असा अंदाज आहे. हा पाऊस फक्त पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात राहील असा अंदाज आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला तर काही ठिकाणी गारपिटीचीही शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. सोळा मार्चपासून ते अठरा मार्चपर्यंत विदर्भातील अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि यवतमाळ जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलाय. खानदेशात देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर हवामान विभागाने विदर्भाला विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा इशारा दिलाय. रविवारी चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीचीही शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. रविवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय.